नमस्कार सर्वांना. यशाच्या वाटेवरच्या या दुसऱ्या भागामध्ये सर्व विद्यार्थी पालकांचं मनपूर्वक स्वागत. पहिल्या भागामध्ये डॉक्टर टाकळकरांनी आपल्याला समास आखणीच्या बाबतीत अत्यंत सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे. आज पेनाच्या बाबतीत कुठली तंत्र सांगतायत बघूया. सदरचे एपिसोड्स MKCLनं चित्रित केले असून अजिंक्यदेव ई प्रक्षेपणच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आणण्यात आले आहेत. धन्यवाद.
टर्निंग पॉइंट आया लाइफ में लेके सारी खुशियाँ, टर्निंग पॉइंट आया लाइफ में लेके सारी खुशियाँ। टर्निंग पॉइंट आया रे, टर्निंग पॉइंट आया रे, टर्निंग पॉइंट आया रे, टर्निंग पॉइंट आया रे।
पेन कोणतं वापरायचं, शाई कोणती वापरायची? पेन खरं तर कोणतंही वापरलं तरी चालतं. पेन वापरण्याबद्दल बोर्डाचा कोणताही नियम नाही. म्हणजे तुम्ही जेल पेन वापरा. आज मार्केटमध्ये खूप चांगली चांगली जेल पेन मिळतात, रेनॉल्डची असतील किंवा इतर कंपन्यांची असतील. इंक पेन वापरा, बॉल पेन वापरा, कोणतंही पेन वापरा. ज्या पेनाने लिहिणं तुम्हाला कम्फर्टेबल आहे असं कोणतंही पेन वापरलं तरी चालणार आहे. सर, आम्हाला शाळेमध्ये सांगतात की फक्त इंक पेननी, शाईच्या पेननीच Paper लिहायचा, बॉल पेननी लिहिला, जेल पेननी लिहिला तर मार्क कापले जातात. असं अजिबात नाही. बोर्डाचा असा कोणताही नियम नाही की फक्त इंक पेननीच लिहायचं. पण तरी काही शाळांमध्ये असं सांगितलं जातं. पण असं सांगण्यामागे त्यांचा कदाचित उद्देश आहे तो वेगळा असतो. कसं आहे, आपण इंक पेननी, आता जेल पेननी त्याला सबस्टिट्यूट केलेलं आहे, जेल पेननी पण खूप छान लिहिता येतं, पण इंक पेननी खूप स्मूथली लिहिता येतं. जेव्हा पूर्वी फक्त इंक पेन, शाईचं पेन आणि बॉल पेन हे दोनच प्रकार अस्तित्वात होते, त्याला मुलं बॉलपेननी Paper लिहायची आणि बॉलपेननी Paper लिहिण्याचा एक तोटा असा, आधी फायदा सांगतो. बॉलपेननी लिहिलेल्या पेपरची पहिली 3-4 पानं आहेत ना, समजा तुम्ही 20 पानी 22 पानी उत्तरपत्रिका आहे, तुम्ही एक 15 पानं Paper लिहिणार आहे, ओके. त्या 15 पानांपैकी पहिली 3-4 पानं बॉलपेननी लिहिलेल्या पेपरची, पेपरमधलं अक्षर खूप छान येतं, म्हणजे शाईपेक्षा बॉलपेनचं अक्षर चांगलं येतं पहिली 3-4 पानं. पण त्यानंतर मात्र अक्षर हळूहळू बिघडत जातं.
का? त्यात त्या बॉलपेनचा काय दोष? दोष बॉलपेनचा नाहीये, पण बॉलपेननी आपण लिहिताना थोडं प्रेस करून दाब देऊन लिहितो. मग आपल्या ह्या बोटांमध्ये लिहिताना एवढी ताकद नसते की कंटिन्युअस 10, 20, 25 पानं लिहिण्यासाठी कंटिन्युअस प्रेस करून लिहायचं, दाब देऊन लिहायचं, आणि एवढी बोटामध्ये ताकद नसल्यामुळे पहिली 3-4 पानं अक्षर खूप छान येतं आणि नंतर नंतर तेच अक्षर मात्र बिघडत जातं, कारण हात दुखायला लागतो. मग आपल्या हाताची लढाई अशी काहीतरी सुरू होते. मग म्हणून बॉलपेन वापरू नका असं मीही तुम्हाला सांगेन. हा, पण ज्याला एखाद्याला वाटतं की नाही नाही मी लिहितो, मी 15-20 पानं मस्त एकदम लिहिणार, मला तेवढी सवय आहे. हा, ज्या मुलांनी आता पहिल्यापासनं त्यांना सवय लावून घेतलेली आहे की ते 15-20 पानं बॉलपेननी लिहू शकतात, तेवढं कंटिन्युअस प्रेस करून दाब देऊन लिहू शकतात, तर त्यांनी बॉलपेन वापरायला काही हरकत नाही. बॉलपेन वापरलं म्हणून बोर्डामध्ये मार्क कापले जातात, कमी दिले जातात असं अजिबात नाही. हे सगळे गैरसमज आहेत. तर हे पेनाबद्दल मी सांगितलं. आता कोणत्या रंगाची शाई वापरायची, म्हणजे आपण Paper लिहिताना ब्ल्यूनी लिहू शकतो, ब्लॅकनी म्हणजे निळी किंवा काळी शाई कशाने लिहू शकतो. आणखीन व्हायलेट जांभळ्या कलरची असते, इतरही पर्याय आहेत, पण नॉर्मली मुलं या दोनचा विचार करतात, त्यामुळे मी त्या दोन बद्दल सांगतो. खरं जर बघितलं तर ब्लॅक पेननी लिहिलेलं पांढऱ्या कागदावरती जास्त छान दिसतं. आता आपलं अक्षर कसं का असं ना, तर ह्यानंतर मी तुम्हाला अक्षर सुधारा असं सांगणं ही गोष्ट चुकीची आहे, त्यामुळे मी अक्षराबद्दल मी काही बोलत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की सांगेन की अक्षर कसंही जरी असलं तरी बॉलपेननी काळ्या पेनाने लिहिलेलं जास्त चांगलं दिसतं. पण ते कोणाला लागू आहे? ज्या मुलांना कमीत कमी खाडाखोड करायची सवय आहे, कॅन्सलेशन अजिबात नाही किंवा कमीत कमी आहे, म्हणजे एका पानावरती एक अख्खं पान लिहिलं तर हार्डली एखादं दुसऱ्या ठिकाणी काहीतरी कॅन्सल केलेलं आहे, असं ज्या मुलांची अवस्था असते तर त्या मुलांनी ब्लॅक पेन जरूर वापरा, त्यांचा Paper उलट जास्त उठावदार दिसेल. हा, पण ज्यांना खूप कॅन्सल खाडाखोड करायची सवय आहे त्यांनी मात्र ब्लॅक पेन नका वापरू, त्यांनी ब्ल्यू पेनच वापरा. म्हणजे तुम्ही ब्लॅक किंवा ब्ल्यू कोणतं वापरायचं हे तुमच्या सवयीवरती, म्हणजे आपण खाडाखोड करतो आहे किंवा नाही याच्यावरती तुम्ही ते अवलंबून ठेवा. पुढचा पॉईंट आहे अंडरलाइनिंग. अंडरलाइनिंग ही कंपल्सरी करायला पाहिजे. आता तुम्हाला वाटेल ह्या पॉईंटमध्ये काय नवीन आहे, आम्ही अगदी फिफ्थ सिक्स पासनं, पाचवी सहावीपासनं हे ऐकत आलेलो आहोत की अंडरलाईन करायची, महत्वाचे पॉईंट्स, इम्पॉर्टंट वर्ड्स, काही फ्रेजेस यूज केले असतील त्या सगळ्यांना अंडरलाईन करायची, असं आपल्याला कायम सांगितलंय. पण किती मुलं करतात?
मी सांगतो, out of 100 more than 70-80% students करत नाहीत. आणि जे करतात ते सुद्धा पेपरमध्ये समजा एक गृहीत धरा की तुम्ही 20 पेजेस Paper लिहिलेला आहे, पहिल्या 2-5 पेजेसला केलं आणि नंतर पुढं सोडून दिलं, वेळ पुरला नसेल, कारण काही असतील, पण कंटिन्युअस पहिल्या फर्स्ट पेज पासून ते लास्ट पेज पर्यंत सगळीकडे अंडरलाईन व्यवस्थित केलंय असे पेपर्स हा हजारामधले एक 2-4 पेपरच बघायला मिळतात आणि नॅचरली त्या मुलांना मार्क जास्त मिळतात. मी तुम्हाला एक गोष्ट निश्चितपणे सांगेन की तुम्ही समजा मी तुम्हाला म्हणलं की मला ह्या प्रश्नाचं उत्तर एक अख्खं पान भरून लिहून पाहिजे असं मी तुम्हाला म्हटलं, भले तुम्ही एक पान म्हणजे अप्रॉक्सिमेटली 30 लाईन्स, एका पानामध्ये 30 लाईन्स असतात, 30 लाईन उत्तर तुम्ही नाही लिहिलं, माझं नाही ऐकलं, 25 लाईन्सच लिहिल्यात तरी मी ऍक्सेप्ट करेल, मला चालेल. म्हणजे मी तिथं कॉम्प्रोमाइज करायला तयार आहे, पण अंडरलाईनिंग ह्या पॉईंटबद्दल मी कॉम्प्रोमाइज करायला तयार नाही. एवढं कंपल्सरी तुम्ही ते करायला पाहिजे आहे, कारण जर का तुम्ही ते केलं नाहीत तर तुमच्या मिळणाऱ्या मार्कांवरती त्याचा परिणाम होतो आणि ह्याची जाणीव आपल्याला नसते. तुम्हाला जर असं वाटत असेल ना की आम्ही फर्स्ट पेजवरती जो पहिला शब्द, फर्स्ट वर्ड जो लिहिलेला आहे तिथपासून ते लास्ट पेजवरच्या लास्ट वर्ड पर्यंत तपासणारा एक्झामिनर टीचर असेल ते सगळं व्यवस्थित रीड करतात, वाचतात, असं जर तुम्हाला वाटत असेल तर you are under wrong impression. असं होत नाही. म्हणजे अगदी एखादा टक्का टीचर असे असतात की they are man of principles, त्यामुळे ते सगळं व्यवस्थित वाचणार. मग असं म्हटल्यावर मुलं म्हणतात मग काय सगळं न वाचता झोपेत Paper तपासतात का काय? नाही, असंही नसतं. सर्व दहावीला विषय शिकवणारे शिक्षक हे काही ठराविक त्यांचा ठराविक वर्षाचा अनुभव झाल्यानंतर मगच त्यांना दहावीच्या बोर्डाचे Paper चेक करायला मिळतात. म्हणजे उद्या मी एखाद्या शाळेमध्ये टीचर म्हणून लागलो, माझं पहिलंच वर्ष आहे, मी दहावीला शिकवतोय, पण मला लगेच बोर्डाचे Paper हे तपासायला मिळणार नाही. मग एवढ्या वर्षाच्या अनुभवानंतर त्या शिक्षकाची एक दृष्टी ही बसलेली असते आणि त्या दृष्टीमध्ये त्याला बरोबर कळतं. त्याची दृष्टी म्हणजे शब्द टिपत असते किंवा वेचत असते, कलेक्ट करत असते, हा काय लिहिलंय, काय लिहिलंय, काय लिहिलंय. आणि त्या वेचण्यामध्ये, कलेक्ट करण्यामध्ये त्याला बरोबर ह्या मुलांनी कोणते पॉइंट्स कव्हर केलेत, काय केलेत हे कळायला पाहिजे. हा, त्याच्यामध्ये एक थोडा धोका असाही असतो की एखादा पॉइंट किंवा एखादा इम्पॉर्टंट वर्ड त्या शिक्षकाची नजर टिपण्याचं त्याच्याकडनं राहून जातं आणि त्याचा तोटा आपल्याला होतो, मार्क कमी मिळतात. म्हणजे उद्या आपण लिहिलंय पण त्या शिक्षकांनी वाचलं नाही म्हणून त्यांनी अर्धा मार्क त्याला वाटलं हा पॉईंट कव्हर केला नाही, दिला नाही, होऊ शकतं असं. पण जर असं होऊ द्यायचं नसेल तर then it is your responsibility, you must make that teacher to read your answer sheet, answer paper.
पण कसं काय, आपण काय टीचरला घरी जाऊन सांगणार आहे का, हो जरा प्लीज माझं उत्तर वाचा बरं का? नाही, असं नसतं. तुम्ही जे काही आन्सर लिहिलेलं आहे त्या आन्सरमधले जे इम्पॉर्टंट वर्ड्स आहेत त्याला अंडरलाईन जर का केलेली असेल तर कोणताही टीचर मिनिमम काय वाचेल त्याच्यामध्ये. ठीक आहे, सगळं तुम्ही 200 वर्ड्सचं आन्सर लिहिलंय, त्यांनी 200 वर्ड्स नाही रीड केले, पण 200 वर्ड्स पैकी 20 वर्ड्स ज्याला जे इम्पॉर्टंट वर्ड्स आहे त्याला तुम्ही अंडरलाईन केले तेवढे तर तो नक्की वाचेल. त्याला कळेल अरे वा छान सगळे पॉईंट्स कव्हर केलेत बरं का. ते तुम्हाला फक्त instead of reading 200 words just by reading 20 words he will give you full marks. त्याचंही काम तुम्ही कमी केलं. पण त्यामुळे नेहमी मुलं म्हणतात की सर टेक्निक म्हणजे काय भानगड असतो, जरा सोपं सांगा ना. मग आता सोपं सांगायचं तर टेक्निक मी नेहमी एका वाक्यात असं सांगतो की तुम्ही एक्झामिनरला म्हणजे परीक्षकाला, त्या शिक्षकाला तुम्ही कमीत कमी छळा तो तुम्हाला जास्तीत जास्त मार्क देईल, पण जर तुम्ही जास्त छळलं तर मात्र ते कमी मार्क देणार. मग आता 200 वर्ड्स उत्तर शोधण्यासाठी तुम्ही बरोबर लिहिले की नाही ते शोधण्यासाठी त्याला 200 वर्ड्स वाचायला लावणं आणि अंडरलाईन करून 20 महत्वाचे वर्ड्स देणं की ज्याच्यामुळं त्याला कळेल की अरे बाबा या पोरांनी सगळे पॉईंट्स कव्हर केलेत बरं का. ह्यातलं सुखाचं काम त्याच्या दृष्टीने कोणतं आहे? नक्कीच 20 वर्ड्स वाचायचं. त्याचं काम कमी झालं, बरं सगळं महत्वाचं छान कव्हर केलेलं आहे, अंडरलाईन केलेलं आहे, अक्षरही चांगलं आहे, तुम्हाला फुल मार्क्स मिळतील. त्यामुळे उत्तर मी सांगतो त्यापेक्षा थोडं कमी लिहिलं तरी चालेल, पण अंडरलाईनिंग हा जो पार्ट आहे तो पार्ट कुणी विसरायचा नाही, त्याच्याकडे निग्लेक्ट करू नका, दुर्लक्ष करू नका. आता अंडरलाईन केलेल्या काही स्लाइड्स बघा, की मी त्याबद्दल काही फार बोलणार नाही, पण त्या स्लाइड्स बघितल्यानंतर तुम्हाला अंडरलाईन कसं करायचं, काय करायचं.
विद्यार्थ्यांनो, यानंतरच्या तिसऱ्या भागामध्ये आपण आणखी काही लिखाणासंदर्भातच्या महत्त्वाच्या पद्धतींवर लक्ष केंद्रित करणार आहोत. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून भाग 3 प्रकाशनानंतर आपल्याला लगेचच मेसेज येईल.